पुसद दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील नाईक यांचा वाढदिवस सामाजिक कार्यकर्ते रंगनाथ धीरे यांनी अनेक शाळात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट देऊन साजरा करण्यात आला. त्यांनी येथील राणी लक्ष्मीबाई विद्यालय येथे जाऊन शाळेच्या अध्यक्षा स्मिता विनायक केळकर यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना पेन, एक्झाम बोर्ड देऊन हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. तसेच श्री मनोहरराव नाईक प्राथमिक विद्यालय येथे पण शाळेचे अध्यक्ष अभिजित पवार यांच्या समवेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सचिन नाईक, नरेंद्र जाधव सर, अभिजित पानपट्टे इतर मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच नगर परिषद पुसद शाळा क्रमांक नऊला भेट देऊन विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सुहास माहूरकर सर, संतोष माघाडे सर उपस्थित असून सामाजिक कार्य करत आहे. तसेच गरजवंतांना आवर्जून मदत जसे की दवाखाना, लग्न असो आर्थिक सहाय्य करतात. तसेच सामाजिक संस्थाकडून मिळवून देतात. त्यांचे व त्यांच्या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे.